Audio Jungle. Audio Jungle.
इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक माणिकराव पवार पाटील, संचालक क्रांती साखर कारखाना कुंडल यांच्या जयंतीनिमित्त सर्वसामान्य कुटुंबातील नागरिकांना शासकीय योजनेचा फायदा व्हावा या अनुषंगाने शासकीय कागदपत्रे वाटप शिबिर आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमास प्रकाश उर्फ Balasaheb Pawar, chairman M P S C bank Kundal, Talati S S Reddy, ज्येष्ठ कार्यकर्ते व्ही आय पाटील, सर्जेराव पवार, उत्तमराव पवार, पंजाबराव पवार, बाजीराव पवार, उपसरपंच हिम्मत पवार, बापूसाहेब पवार, संजय पवार, शिक्षक संघाचे राज्य उपाध्यक्ष हंबीरराव पवार, विक्रम पाटील, नितीन आवटे, हर्षल पवार, अविनाश जाधव, जिल्हा उपाध्यक्ष मनसे अतुल तातुगडे, पलूस तालुका मनसे सचिव अभिजित पवार, अशोक निकम, भगवान पवार, अमोल पवार, शिवाजी पवार, विपुल निकम, रवींद्र जाधव, राजेश साळुंके आदी मान्यवरांच्या उपस्थितीत जातीचे दाखले प्रस्ताव, उत्पन्न दाखले, domicile, I D card, PAN card, Ayushman Bharat अशा एक ना एक विविध उपक्रमाचा चारशे लोकांनी लाभ घेतला. या कार्यक्रमाचे आयोजन युवक नेते विशाल पवार पाटील व मित्रपरिवाराने घेतला. या उपक्रमामुळे कुंडल परिसरातून पवार कुटुंबाचे कौतुक होत आहे.
Audio Jungle.